शरीरसंबंध आणि धोका. सत्यघटना, भावनात्मक आणि धक्कादायक. ती एक साधी मुलगी होती. नाव तिचं श्रेया. पुण्याच्या नामवंत कॉलेजमध्ये शिकणारी, हुशार, थोडीशी अबोल पण खूप समजूतदार. तिच्या चेहऱ्यावर एक निरागस शांतता होती, जी अनेकांचं लक्ष वेधून घ्यायची. कॉलेजच्या शेवटच्या वर्षी तिची ओळख झाली आदित्यशी. आदित्य थोडा बेधडक, बोलका आणि मुलींमध्ये लोकप्रिय. सुरुवातीला श्रेयाने त्याच्याकडे फारसं लक्ष दिलं नाही, पण तो सतत तिच्याशी बोलायचा प्रयत्न करायचा. लवकरच तो तिच्या जवळचा मित्र झाला. "श्रेया, तू वेगळी आहेस. तुशी बोलताना एक वेगळीच शांती मिळते," तो म्हणायचा. श्रेया थोडी गोंधळायची, कारण आदित्य खूप आकर्षक होता. काही महिन्यातच तो तिचं जग बनला. त्या दोघांचं नातं हळूहळू मैत्रीच्या पलीकडे गेलं. एक दिवस, कॉलेज ट्रिपला गेले असताना, आदित्यने तिच्याकडे शारीरिक जवळीक मागितली. "माझ्यावर विश्वास ठेवतेस ना, मग का नाही?" तो म्हणाला. श्रेया गोंधळली होती. तिच्या संस्कारांमध्ये प्रेमाचं शारीरिक रूप इतकं लवकर स्वीकारणं योग्य वाटत नव्हतं. पण आदित्यच्या प्रेमात इतकी गुरफटली होती की तिने नकार देणं सोपं नव्हतं. त्या रात्री पहिल्यांदा तिने स्वतःवरून नियंत्रण सोडलं. काही दिवस सगळं स्वप्नासारखं वाटलं. आदित्यने तिला अजून जवळ घेतलं, तिची काळजी घेतली. पण हळूहळू गोष्टी बदलायला लागल्या. आदित्यने कॉल करणं कमी केलं, मेसेजेस उशिरा रिप्लाय करायला सुरुवात केली. तो तिच्या वेळा टाळू लागला. श्रेया अस्वस्थ झाली. "तू बदललायस, आदित्य." तिच्या डोळ्यात पाणी होतं. "श्रेया, फार इमोशनल होऊ नकोस. तू खूप सिरियस झाली आहेस. आपण तर फक्त एकमेकांना ओळखत होतो." "फक्त ओळखत होतो?" ती गोंधळून विचारते. "हो, आणि मला दुसरी मुलगी आवडते आता. सॉरी, पण हे खरं आहे." त्या एका वाक्याने श्रेयाचं जग उद्ध्वस्त झालं. ती सैरभैर झाली. डोळ्यांमध्ये अश्रू, आत्म्यात जळजळ. काही दिवसांनी तिला त्रास होऊ लागला. थकवा, मळमळ आणि काळजी. डॉक्टरकडे गेल्यावर जे समजलं, ते तिच्या आयुष्याचं सर्वात मोठं वादळ बनून आलं. ती गरोदर होती. तिने आदित्यला संपर्क केला, पण त्याचा नंबर बंद होता. तो शहर सोडून निघून गेला होता. तिच्यावर जगाचं, समाजाचं ओझं कोसळलं. घरच्यांना सांगायचं धाडस तिच्याकडे नव्हतं. ती एकटीच लढायला लागली. मग तिने एक कठीण निर्णय घेतला. गरोदरपणाचा सामना करत शिक्षण पूर्ण केलं. एका गोच्या मदतीने मूल दत्तक दिलं. ती कोसळली नाही. ती उभी राहिली. आज श्रेया एका स्त्री सक्षमीकरण संस्थेत काम करते. मुलींना प्रेम आणि शारीरिक नात्यांबाबत जागरूक करते. ती म्हणते, शारीरिक संबंध हे प्रेमाचं प्रमाण नसतं. प्रेमात होणारा अंधविश्वास अनेकदा सर्वात मोठा धोका बनतो. स्वतःच्या भावनांवर, शरीरावर आणि आयुष्यावर अधिकार असणं हाच खरा सन्मान आहे. ही कथा हजारो श्रेयांचं प्रतिनिधित्व करते. प्रेमात इतकीही गुंतू नका की स्वतः हरवून जाल. विश्वास ठेवा, पण डोळसपणे. कारण कधीकधी शरीरसंबंध प्रेम नसून फक्त धोका असतो. पश्चाताप, न्याय आणि नवजीवन. 3 वर्षांनंतर श्रेया आता एक मजबूत, स्वतंत्र स्त्री झाली होती. तिच्या डोळ्यांमधला पूर्वीचा निरागसपणा आता अनुभवाने शहाणा झालेला होता. ती एका मध्ये काम करत होती, जिथे ती इतर पीडित मुलींसोबत संवाद करत असे, त्यांना मानसिक आधार देत असे.
एक दिवस मध्ये एक आमंत्रण आलं. शहरातल्या एका मोठ्या कॉलेजमध्ये स्त्री सन्मान आणि प्रेमातील जबाबदारी या विषयावर भाषणाचं आयोजन होतं. या कार्यक्रमात विविध वक्ते सहभागी होणार होते. त्यात एक वक्ता होता आदित्य पाटील, आता एक प्रसिद्ध यूट्यूबर आणि रिलेशनशिप कोच. श्रेयाच्या मनात काहीसं हललं. हाच तो आदित्य का, तिला धोका देऊन पळून गेलेला? ती शांत राहिली. त्या कार्यक्रमाला जायचं तिने ठरवलं. कार्यक्रमाचा दिवस. कॉलेजच्या सभागृहात आदित्य बोलत होता. प्रेमात जबाबदारी घ्या. कोणत्याही नात्याचं शारीरिक रूप स्वीकारण्याआधी विचार करा. कारण एक चुकीचा निर्णय दोघांच्या आयुष्यावर परिणाम करू शकतो. त्याचे शब्द गोड होते, पण श्रेयाला त्यातली पोकळपणा स्पष्ट दिसत होती. कार्यक्रम संपल्यावर तिने त्याला भेटायचं ठरवलं. हाय आदित्य, ती समोर आली. तो गोंधळला. श्रेया, तू? हो, तीच श्रेया, जिला तू फक्त एक ओळखीची मुलगी समजून सोडून गेलास. आठवतंय? तिचा आवाज थरथरत होता, पण डोळ्यांमध्ये स्थैर्य होतं. त्याचा चेहरा उतरला. श्रेया, मला खरंच माफ कर. मी खूप मोठी चूक केली. पण आयुष्यातील तो काळ माझ्यासाठीही धक्का होता. तू पळून गेला होतास, पण मी नाही. मी त्या नात्याचा परिणाम एकटीने भोगला. मूल जन्माला घालणं, ते दुसऱ्याला दत्तक देणं आणि पुन्हा उभी राहणं, हे सगळं मी केलं. आदित्यचा चेहरा शरमेने खाली गेला. तू आज इथे उभा राहून प्रेमाच्या जबाबदारीवर बोलतोस, पण तुझं भूतकाळ अजूनही तुझ्या पाठीशी आहे. तुला खरंच बदलायचं असेल, तर स्वतःचा दोष कबूल करून इतरांना सावध कर. तुझ्या चुका लपवू नकोस. ती निघून गेली. काही आठवड्यांनी आदित्यचा एक व्हिडिओ यूट्यूबवर टाकला गेला. मी एका मुलीवर प्रेम केलं, पण तिला फसवलं. ती गरोदर राहिली आणि मी पळून गेलो. ती मुलगी अजूनही माझ्यासाठी आदराची व्यक्ती आहे, कारण तिने नात्याचा अर्थ शिकवला आणि मला माणूस बनवलं. व्हिडिओ व्हायरल झाला. अनेकांनी त्याच्या प्रामाणिकतेचं कौतुक केलं, पण अजूनही बऱ्याच जणांनी त्याला माफ केलं नाही. श्रेया आज ती आता एका पुस्तकावर काम करत होती, मी प्रेम, धोका आणि पुनर्जन्म. तिच्या अनुभवांवर आधारित हे पुस्तक अनेक तरुणींना मार्गदर्शक ठरणार होतं. तिच्या डेस्कवर एक छोटा फोटो फ्रेम होती, एका नवजात बाळाचा. तुला जन्म देणं हे माझं सर्वात मोठं प्रेम होतं, ती मनात म्हणाली. शेवटचा संदेश: प्रेम शारीरिकतेपेक्षा खोल असतं. शरीरसंबंधांच्या आधी जबाबदारीची तयारी असावी लागते. एखाद्याच्या भावनांशी खेळणं हा गुन्हा आहे आणि कधीकधी त्या गुन्ह्याची शिक्षा स्वतःचं संपूर्ण आयुष्य बदलून जाते. प्रेम करा, पण डोळसपणे, जबाबदारीने आणि प्रामाणिकपणे.